हे घे अडीच किलो चिकन आणले.
आता मस्त बनवून देते तुम्हाला.
मावशी हे घे अडीच किलो चिकन.
आता ह्याला ना मस्त हळद मीठ लावूया आणि मग कांदा परतून चुलीवर करूया. हळद टाकायची. आता मीठ टाकून हळद मीठ लावून. आमचा आज हगामा आहे. हगामायला आज आमच्या इथं चिकन मटनच असतं.
मला मावशीच्या हातचं लय आवडतं.
नाही.
मावशी हे बूड लावलेलं पातील.
आता कांदा टाकूया, चांगला परतून देऊया. आता कांदा परतून घेऊया आणि मग तेल ओतूया, मग चांगला परतून. आता तेल टाकायचं. आता कांदा टाकलाय, आता चांगला लाल परतून द्यायचा. खोबरं टाकते त्याला बाई. आता कोथमीर टाकूया त्यात. आता चांगलं परतून घेऊया कांदा कोथिंबीर. आता हे अडीच किलोचं चिकन टाकूया.
हगामध्ये चिकन लय भारी.
आता ह्याच्यावर झाकण ठेवते.
पाणी गरम करू करायला ठेवूया. हे मी साहित्य घेतले. कांदा भाजून घेतलाय, खोबरे भाजून घेतले, डाळ बाजरी भाजून घेतली येसुरासाठी, क आलं लसूण घेतले भाजून. हे गावरान आमचा मसाला आहे हा बघा, जी डब्ल्यू खामकरचा कांदा लसूण मसाला टाकूया. आई हे घे पाटे वाटून दे.
ही आता झाले. आता पाणी गरम करून घेऊ, खाली उतरू आपण आणि मग कढाई टाकू मसाला हे करून. आता पाणी गरम करू. गरम केल्यावर तिखटाला लवकर शिजेल. होऊ द्या गरम.
झालं का चिकन?
हे काय आता आता हे काय बनवते, वाटण वाटून कढाई टाकते, लगेच बनवून देते.
तमाशा संपला आता.
गरम पाणी केलेलं आता उतरून घेऊया आणि मग मसाला परतून कढाई टाकूया. आता तेल टाकूया, मग मसाला परतूया. तेल टाकलं, हे मसाला टाकूया, तेलात परतूया. वाटण आता हे सगळं मिक्स केलेलं हे चविष्ट होतं. आता कोथमिरीचं आहे वाटलेलं, ती टाकूया.
कोथिंबीर वाटून टाकते.
हा
चिकन चिकन कढाई टाकूया आणि हा मसाला आता या चिकनमध्ये टाकायचा आहे. म्हणजे चिकन तर पहिलं केलं होतं आपण आळणी आणि त्यासोबत आता हा मसाला आपण वेगळा परतलाय.
मिक्स करायचं, पाणी ओतायचं. हे येसूर कालवून टाकते ना त्यात. हे येसूर केलाय आता कढाई. कडलं की उकळलं की खायचं. आता झालं, आता आता कडू द्या याला, चांगली उकळी येऊ द्या. झालं तयार. ही घे भाकर.
हगाम्याचं मटण लयच भारी झालंय, ये जेवायला.